नमस्कार मैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं चॅनलवरती. आज करणार आहोत आपण वाटाण्याची आमटी. जशी घरी पारंपरिक पद्धतीने बनती साध्या स्वरूपात तशा प्रकारची आमटी आहे. याच्यामध्ये आपण कांदे घालत असतो. वाटाणे जे आहेत ते अगोदर फ्राय करून घेतलेत, त्यामध्ये कांदा त्यासोबतच फ्राय करून घेतलेला आहे. छान फ्राय केल्यानंतर हा जो कांदा आहे आणि वाटाणा आहे जो तो चांगला तेलात परतून घेतल्यानंतर बाजूला घेऊन थोडासा स्मॅश करण्यात येतो, थोडासा ठेचून घेतो आणि तो जो आमटीसाठी येणारा दाटसरपणा आहे त्यासाठी आपण हा बाजूला थोडासा स्मॅश करून घेत असतो. तर बघू शकता तुम्ही वाटाणे घातलेत तेलामध्ये, कांदा येऊन त्याला वाफ येण्यासाठी ठेवलेला आहे. वाफ आल्यानंतर हे थोडं खालच्या साईडला घेऊन, कारण तितका जोरवरती गॅसवर पोहोचत नाही, खालच्या साईडला घेतलं आहे. त्यानंतर थोडंसं ठेचलं आहे, थोडेसे वाटाणे जे बारीक केलेले आहेत, जास्तही बारीक नाही, अगदी ओबडधोबड म्हणता येईल, कारण आमटीला जो दाटसरपणा येणार आहे त्याच्यासाठी कुठलीही ग्रेव्ही टोमॅटो कांद्याची वापरलेली नाही आहे, त्यासाठी हा वाटाणाच थोडासा बारीक करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर फोडणी करण्यासाठी तेल घातलेलं आहे, जिरे घातलेले आहेत, मोहरी घातलेली आहे नेहमीप्रमाणे. तडतडू दिल्यानंतर त्यात लसूण घातलेला आहे ठेचून. लसूण घातल्यानंतर हा लसूण गुलाबी रंगावर परतून मग आपण जे ते वाटाण्याचं आणि कांद्याचं जे वाटण होतं ते थोडंसं त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि ॲड केल्यानंतर हळद मीठ घालून तसेच इतर जे आवश्यक मसाले ते घालून फ्राय केलेलं आहे. तेल सुटेपर्यंत फ्राय केल्यावर बाजूला गरम पाणी ठेवलेले आहे, ते गरम पाणी हे मसाले तेलात परतल्यानंतर त्याच्यात ॲड केलेलं आहे. कारण गरम पाणी ॲड केल्याने जो वरती मसाल्याचा जो हे आहे थर जो दिसतो तेल आणि चमचमीत अशी प्रकारची दिसते आमटी. गरम पाणी ॲड केलेलं आहे. त्याच्यानंतर गरम पाणी ॲड केल्यानंतर एक छान उकळी येऊ द्यायची आहे. छान उकळी आल्यानंतर याच्यात ऑप्शनल आहे, आपण कूट पण घालू शकता किंवा कूट नाही घातलं तरी दाटसरच होते शिजूनही, आणि कूट घातलं तरीही चालेल, चांगलीच लागते. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि छान उकळी घेतलेली आहे. तर बघू शकता छान दाटसर झालेली आहे. आणि आपल्या ताटामध्ये आपण जसं की सॅलड, काही लोणचं, चटणी तोंडी लावायला वाढून घेऊन सॅलड घेतले आणि आपला जो लंच आहे तो तयार आहे. जर आपल्याला रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.